आज मी तुम्हाला तीळ-गुळाचे लाडू कसे बनवायचे ते दाखवते. एक वाटी गूळ घेतला आहे, एक वाटी तीळ घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. आता मी हे तीळ भाजून घेते ह्यामध्ये घालून. आपल्याला गॅस कमीवर ठेवून तीळ भाजून घ्यायचे आहे. गॅस फुलवर ठेवल्यावर आपले तीळ काही करपतील आणि काही बरोबर भाजणार नाही. हे बघा, आपले तीळ भाजलेले आहे. मी आता ह्याला काढून घेते. आता हे शेंगदाणे भाजून घेते. आपल्याला शेंगदाणे पण कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, मी शेंगदाण्याची साल काढून घेतली आहे. आता मी हे शेंगदाणे आणि तीळ मिक्सरला काढून घेते. मिक्सरला तीळ काढताना आपल्याला मिक्सर ऑन ऑफ ऑन ऑफ करत काढून घ्यायचे. आपल्याला हे जास्त बारीक करायचे नाही, थोडे जाडही ठेवायचे. मी आता हे मिक्सरला काढून घेते. हे बघा, जास्त बारीक नाही केलं मी. हे बघा, जाड जाड ठेवलं. हे शेंगदाणे पण जाडच ठेवले. आता हे दोन्ही मी एकत्र करून घेते. आता मी गॅस पेटून घेतला आहे. आता ह्या कढईमध्ये 2 चमचा तूप घाल. आता ह्यामध्ये हे गूळ घालते. आपल्याला ह्याचा पाक करून घ्यायचा नाही, फक्त हा गूळ विरघळून घ्यायचा.
ह्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालते. हे बघा, अर्धा कप आहे. हे बघा, आपला गूळ विरघळला आहे. मी आता ह्यामध्ये तीळ घालते. लगेच गॅस बंद करते. आता ह्याला 1 मिनिट थंड होऊ देते. जास्त थंड होऊ द्यायचं नाही. लगेच लाडू बांधून घ्यायचे. हे बघा, मी आता ह्याचे लाडू बनवून घेते. लाडू बनवताना पहिलं हाताला तूप लावून घ्या. हे लाडू खूप मऊ बनतात, तोंडात टाकताच विरघळतात. हे बघा, लहान लहान मुलं सहज खाऊ शकतात असे लाडू. खूप सोपी पद्धत आहे ही. हे बघा, आपले लाडू तयार आहेत. तुम्ही पण ह्या टिप्स वापरून लाडू करा आणि कसे झाले तेही सांगा.